Shri Swami Samarth. नमस्कार, जय Maharashtra. Maharashtrian culture and food by Rajshri या आपल्या नवीन चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण जन्माष्टमीचा उपवास का करायचा, जन्माष्टमीच्या उपवासाचे फायदे काय आणि जन्माष्टमीच्या उपवासाचे नियम हे थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सर्वप्रथम आपण जन्माष्टमीच्या उपवासाचे फायदे बघूया. धार्मिकदृष्ट्या उपवास केल्याने पापे नष्ट होतात, घरात सुखसमृद्धी येते आणि संतती लाभते असे मानले जाते. जन्माष्टमीच्या उपवासाचे काही प्रमुख फायदे आहेत. जन्माष्टमीचा उपवासाने नकळत झालेल्या पापांपासून मुक्ती मिळते. उपवास केल्याने घरात सुख समृद्धी येते. ज्या जोडप्यांना संतती नाही त्यांना संतती सुख मिळते. जन्माष्टमीचा उपवास फलदायी ठरतो. काही जण जन्माष्टमीचा उपवास आरोग्यासाठी चांगला मानतात. उपवासाने पचनक्रिया सुधारते आणि शरीराला विश्रांती मिळते. जन्माष्टमीचा उपवास आणि पूजा केल्याने आत्मिक शांती मिळते. जन्माष्टमीच्या उपवासाचे नियम आता आपण थोडक्यात बघूया. जन्माष्टमीच्या दिवशी उपवास करताना दिवसभर काहीही न खाता फक्त फळे आणि पातळ पदार्थांचे सेवन करावे. मध्यरात्री 12 वाजेपर्यंत उपवास करावा, कारण याच वेळी भगवान कृष्णांचा जन्म झाला होता. जन्माष्टमीच्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. जन्माष्टमीच्या दिवशी देवाला नैवेद्य दाखवून आरती करून मग उपवास सोडावा. अशा प्रकारे आपण जन्माष्टमीचा उपवास का करावा, जन्माष्टमीच्या उपवासाचे फायदे काय आणि जन्माष्टमीच्या उपवासाचे व्रताचे नियम काय हे थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून बघितले आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.